नमस्कार अहिल्यानगर म्हणजे अहमदनगर डिस्ट्रिक्ट कोऑपरेटिव्ह बँक जी सहकारी बँक आहे जिल्ह्यातील <गणगाँ> त्याची नुकतीच नोकर भरती जाहीर झाली आणि गेले सहा सात महिन्यांपासून हा विषय सातत्याने समाज माध्यमांमध्ये मीडियामध्ये आम्ही उचलून धरत आहोत की जी सातशे साडेसातशे जागांची नोकर भरती जाहीर झालेली आहे ती सरळ तेव्हा नोकर भरती असली तरी आधीपासून बँकेच्या सगळ्या नियमांमध्ये आरक्षणाची तरतूद होती पण यावेळी जी लोकांसाठी जाहीर झाली त्याच्यामध्ये आरक्षणाची तरुण पूर्णपणे काढली गेलेली आहे ती का काढली गेली शासनाचे तसे काही निर्देश आले आहेत का की संचालकांच्या सगळ्या बैठकांमध्ये काही निर्णय झालेले आहेत का आम्ही वारंवार विचार करून सुद्धा आम्हाला कुठलाही त्याच्यामध्ये शाश्वताचं उत्तर मिळालेलं नाही वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून ऑक्टोबर महिन्यामध्ये पहिल्यांदा आम्ही पत्र दिलं त्यानंतर आम्ही जिल्ह्याचे पालकमंत्री आणि विखे साहेबांना जानेवारी मध्ये भेटतो सातत्याने पत्रव्यवहार आम्ही या सगळ्या डिपार्टमेंटशी करत आहोत मी स्वतः वैयक्तिक कमिशनर जे आहेत सहकार खात्याचे से आणि सेक्रेटरी यांनाही ईमेल केलेला आहे पण त्यालाही कुठलंही उत्तर आलेलं नाहीये आमचं म्हणणं एक आहे की जर बँकेने दोन हजार बारा पासून सातत्याने नोकर भरतीमध्ये आरक्षण दिलेलं आरक्षण काही फक्त जाती जमातीला नाही जे सगळे आरक्षण जाती जमाती आहेत त्याच्यामध्ये एससी एससी ओबीसी बीजेएनटी एन टी एम टी सगळेच जे आहेत त्यांचं आरक्षण ती कोक्यात आलेलं आहे आणि सातशे जागांमधून जर आपण तीस टक्के जरी भरल्या की आरक्षित जागा तरी दोनशे अडीचशे लोकांच्या मधला म्हणजे दोनशे अडीचशे कुटुंब आहेत म्हणजे सगळी वंचित कुटुंब आहे त्यामुळे आमचा लढा हा त्यांच्यासाठीचा आहे आमचं म्हणणं आहे की तुम्ही आम्हाला नियम दाखवा बदल का केला हे समजवून जागा आणि नसेल तर मग जी भरती तुम्ही करत आहात ती करू नका नवीन भरती करा तुम्ही नियम जे आधी लागू होत असे लागू करा पण आता आम्ही बघत आहात मुलांचंही नुकसान होत कुठेतरी असंही म्हटलं जाते की आम्ही बाकी सगळ्या मुलांच्या विरोधात असतो अजिबात ना नाही कारण जर आता आपण बघत आहोत की मराठा आरक्षणाचा लढा सुरू आहे त्या जर फॉर्स ओबीसीतून आरक्षण दिलं गेलं किंवा इतर आरक्षण दिलं गेलं तर मराठा समाजाचं पण नुकसान हे होणार आहे त्यामुळे सगळ्याच वंचित घटकांचं नुकसान या प्रक्रियेत होत आहे तर माझी पुन्हा एकदा आवाहन राहणार आहे की जिल्हा बँकेने ही जी तंत्रकृती आहे ती त्वरित थांबवावी आणि आरक्षण लागू करून ती भरते करण्याचं सोडलं